पिंजरमध्ये जनावरांची चोरी करणारी टोळी सक्रिय, पोलिसांकडून हालचाली शून्य, पशुमालकांना चिंता. तालुक्यातील पिंजर येथे गेल्या अनेक महिन्यांपासून जनावरे चोरणारी टोळी सक्रिय झाली असून याबाबत पशुमालकांनी पोलिसात तक्रारी केल्या आहेत. तक्रारीमध्ये चोरट्यांची नावे सुद्धा नमूद केलेली आहेत, तरी सुद्धा पोलीस हातावर हात देऊन बसलेले आहेत. परिणामी पशुमालकांना मोठी चिंता भेडसावत आहे. याकडे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी गांभीर्याने लक्ष द्यावे अशी ग्रामीण भागातील पशुमालकांची मागणी आहे. पिंजर येथील शेतकरी मयूर गजानन गावंडे यांच्या मालकीची गाय दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट ते रात्रीला कुणातरी अज्ञात चोरट्याने सदर गाय घरून खुट्यावरून सोडून चोरून नेली आहे. गेल्या सहा महिन्यापासून बकऱ्या आणि जनावरे शंभरच्या जवळपास चोरीला गेलेले आहेत. यापैकी ऐंशी टक्के पशुमालकांनी पोलीस चौकशी करीत नाहीत म्हणून तक्रारच केली नाही. असे अनेक किस्से पिंजरमध्ये घडलेले आहेत. याबाबत पिंजर पोलीस स्टेशन ते ठाणेदार गंगाधर दराडे यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी आम्ही तपास करीत आहोत, चोरी गेलेल्या जनावरांचा निश्चितच तपास लावण्यात येईल असे त्यांनी आश्वासन दिले. मात्र पशुमालकांचा पोलिसांच्या आश्वासनावर कोणताही विश्वास राहिला नाही, कारण जनावरे चोरणारी टोळी गेल्या अनेक महिन्यांपासून पिंजर परिसरात जनावरांची चोरी करीत आहे. बकऱ्या, जनावरे, सोयाबीनचे कट्टे, शेतातील इलेक्ट्रिक मोटारी, शेतातील केबल अशा अनेक गोष्टींबाबत पिंजर पोलिसात तक्रारी दाखल केल्या आहेत, परंतु पोलिसांनी आजपर्यंत एकाही चोरी केलेल्या जनावरांचा शोध लावला नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. पोलिसांनी जेव्हा पशुमालक विचार न करतात तेव्हा पोलिसांकडून आम्ही तपास करीत आहोत असे उत्तर मिळते, परंतु तपास कुठून आणि कुठपर्यंत केला हेच कुणाला कळेना. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या वेळेला कोणातरी अज्ञात चोरट्यांनी येथील शेतकरी मयूर गजानन गावंडे यांच्या मालकीची गाय कोणातरी भामट्याने घरून सोडून चोरून नेली आहे. याबाबत पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे यांनी चोरी गेलेल्या जनावरांचा तपास निश्चित करण्यात येईल असे आश्वासन दिले, परंतु तमाम जनतेला पोलिसांवर आता विश्वास राहिला नाही अशी शेतकरी सांगत आहेत. कारण यापूर्वी पिंजर, खेडा खुर्द, हातोला, महान या ठिकाणावरून अनेक वेळा जनावरांची चोरी झाली आहे. याबाबत माहिती मिळाली की चोरटे हे चारचाकी वाहन घेऊन रात्रीच्या वेळेस येतात आणि त्यांना मोकाट दिसलेले तसेच रस्त्यावरील गोठ्यातून सोयीस्कर असलेले जनावरे जागेवरच सोडून चोरीला जात आहेत. चोरीबाबत पोलीस गंभीर नसल्यामुळे अनेक पशुमालक तक्रार देत नाहीत, पोलीस चौकशी करत नाहीत, म्हणून लोक पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचतच नाहीत अशा अनेक शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी पिंजर सर्कलमधून गेल्या सहा महिन्यात झालेल्या सर्व जनावरांच्या चोरीचा शोध घ्यावा आणि दिवसाढवळ्या होणाऱ्या चोऱ्या थांबवाव्यात अशी मागणी पिंजर आणि चौसष्ट खेडेगावातील नागरिकांकडून केली जात आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.